सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती. मुंबई उच्च न्यायालयाचा हजारो कर्मचाऱ्यांना होणार लाभ. नियुक्तीची तारीखच जुनी पेन्शन योजना मिळण्यास महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदाच्या मंजुरीची तारीख कोणतीही असली तरी नियुक्तीची तारीख हीच निर्णायक मानली जाईल, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जुनी पेन्शन योजना संदर्भात नोंदवले आहे. अनुकंपा तत्वावर नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्याने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. नियुक्ती सप्टेंबर 2003मध्ये अनुकंपा तत्वाच्या आधारावर झाली होती. मात्र नियुक्तीला मंजुरी डिसेंबर 2008मध्ये मिळाली. शासनाने युक्तिवाद केला की पदासाठी मंजुरीची तारीख 2005 नंतरची असल्याने जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. मात्र खंडपीठाने हा युक्तिवाद फेटाळला. खंडपीठाने हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेतला. नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख या दोन समान बाबी नाहीत. कोणत्याही कारणामुळे नियुक्तीची मूळ तारीख बदलत नाही, असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की केवळ मंजुरी उशिरा मिळाली म्हणून कर्मचाऱ्याला जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक आहे. खंडपीठाने सांगितले की प्रशासकीय विलंबामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवासरतीवर गदा येता कामा नये. कट ऑफ तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या सर्वांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शासन मान्यतेसाठी विलंब झालेल्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.